नमस्कार, मी विजया. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहुयात पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. SHRUR LOKSABHA मतदारसंघात दोन्ही उमेदवारांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच आता त्यांचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य देखील आमचा नेता कसा श्रेष्ठ यात वाकयुद्ध रंगवताना दिसून येत आहेत. त्यामध्ये व्हॉट्सअप असेल, सोशल मीडिया असेल, अन्यथा स्टेजवर देखील एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. एकीकडे खासदार आढळराव पाटील हे आपण आपल्या मतदारसंघात काय विकास कामे केले याचा पाढा वाचत आहेत, तर दुसरीकडे डॉक्टर अमोल कोल्हे हे आढळराव यांनी कुठलंच काम केलं नसल्याचं सांगतायत. मात्र या निवडणुकीत स्वतःच्या घराकडे सोडून प्रचारात पूर्ण वेळ देऊन सक्रिय असलेले तरुण जास्त पाहायला मिळतात. त्यामुळे सध्या बिनपगारी आणि फुल अधिकारी अशी परिस्थिती सर्वच मतदारसंघात पाहायला मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोदी लाटेमध्ये अनेक ठिकाणी चाणक्य नीती दाखवत मोदींच्या नावाखाली अनेक ठिकाणी सत्ता पालट केली. त्यात पिंपरी चिंचवड शहरावरील माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निर्विवाद सत्तेला सुरुंग लावत महापालिका निवडणुकीत भाजपाने सत्ता पालट घडवून आणली. त्यासाठी अजित पवार यांचे हुकमी एक्के असलेले आमदार लक्ष्मण जगताप आणि महेश लांडगे या दोघांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपमध्ये सामील करून घेतले. मात्र युती झाल्यानंतर जगताप आणि बारणे वाद उफाळून आला. यामध्ये अटीशर्तीवर आलेले जगताप हे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा पवारांचा शहराच्या कारभारात हस्तक्षेप नको म्हणून बारणे आणि जगताप हे वैयक्तिक वाद विसरून पुन्हा त्यांनी दिलजमाईचा घाट घातलाय. भाजप शिवसेना युतीनंतर धडपड सुरू झाली ती नेत्यांची मने जुळवण्याची. त्यात मावळ आणि SHRUR LOKSABHA मतदारसंघ भाजपच्या ताब्यात यावा यासाठी अनेकांनी शर्थीचे प्रयत्न केले. मावळ आणि SHRUR LOKSABHA मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात असला तरी भाजपचे आमदार महेश लांडगे हे शिरूरवर तर मावळवर आमदार लक्ष्मण जगताप हे दावा करत होते. मात्र आढळराव यांच्या आश्वासनानंतर महेश लांडगे हे थंडावले आणि आढळरावांसोबत लांडगे यांनी मनोमिलन केले. मात्र नेत्यांचे मनोमिलन झाले तरी निवडणुकीसाठी कार्यकर्ते देखील तितकेच महत्त्वाचे. त्यामुळे आता कार्यकर्त्यांचे मनोमिलन कधी होणार हा प्रश्न मावळ आणि शिरूरमध्ये निर्माण झालाय. प्रतिष्ठेची अशी लढत बारामती लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळणार. भाजपच्या उमेदवार कांचन कुल तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्यातील लढतीत सुप्रिया सुळे यांना खडकवासला तर कांचन कुल यांना बारामती मोठं आव्हान असणार आहे. त्यातच दौंडमधील मताधिक्य भाजप टिकवण्यात भाजपच्या उमेदवार कुल यशस्वी ठरणार का हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरेल. दरम्यान गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळी कांचन कुल या सुप्रिया सुळेंसमोर प्रभावी उमेदवार ठरणार का असाही प्रश्न उपस्थित होतोय. देशावर सर्वाधिक दहशतवादी हल्ले भाजपच्या सत्तेच्या काळातच पाहायला मिळाले. पुलवामा दहशतवादी हल्ला प्रकरणातील सूत्रधार हा भाजपच्या सत्तेच्या काळात सुटला. अक्षरधाम, रघुनाथ मंदिर, कारगिल, अमरनाथ यात्रा इतकेच काय तर संसदेवर हल्ला भाजपच्या सत्तेच्या काळात झाला. यामुळे आता देशात परिवर्तन अटळ आहे असा घणाघात पवार यांनी मोदींवर केलाय. SHRUR LOKSABHA मतदारसंघाच्या निवडणुकीनिमित्त हडपसर मतदारसंघात राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत पवार बोलत होते.
पुणे लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचे चित्र आता जवळपास स्पष्ट झाले. पुण्यामधून एकतीस उमेदवार निवडणूक लढवू इच्छित आहेत. मात्र पुण्यामध्ये प्रमुख लढत काँग्रेस आणि भाजप या दोन पक्षांच्या उमेदवारांमध्येच होणार आहे. वंचित बहुजन विकास आघाडीच्या रूपाने तिसरा पर्याय मतदारांपुढे असणार आहे. भाजपचे गिरीश बापट तर काँग्रेसचे मोहन जोशी यांच्यातच चुरशीची लढत पुण्यामध्ये पाहावयास मिळेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.